आज दुपारी अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला. दोनशे तीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर्स असलेल्या या विमानाच्या दुर्घटनेत सर्वांचा दुर्दैवी मृत्यू झाला. म्हणजे या अपघातात एकूण दोनशे बेचाळीस जणांचा मृत्यू झाला. या मृत्युमुखींमध्ये सोलापूरच्या दोघांचा समावेश आहे. सांगोला तालुक्यातील हातीद गावचे रहिवासी महादेव तुकाराम पवार आणि त्यांच्या पत्नी आशाबेन महादेव पवार या अपघातात मृत्युमुखी पडल्याची माहिती समोर आली आहे. महादेव आणि आशाबेन पवार हे सांगोल्याचे होते, पण मागील अनेक वर्षांपासून ते गुजरातमधील खेडा जिल्ह्यातील नडद येथे स्थायिक झाले होते. त्यांचा एक मुलगा लंडनमध्ये स्थायिक असून दुसरा मुलगा गुजरातमध्ये चालक म्हणून काम करत आहे. लंडनस्थित मुलाला भेटण्यासाठी पती पत्नी निघाले होते. विमान उड्डाणाच्या काही तासांपूर्वीच महेश पवार या नातेवाईकाने अहमदाबाद विमानतळावर त्यांना सोडलं होतं. मात्र काही वेळातच विमान कोसळल्याची बातमी येताच त्यांना धक्का बसला. अपघातात दोघेही मृत्युमुखी पडल्याची अधिकृत नोंद विमान कंपनीनं जाहीर केलेल्या यादीतून स्पष्ट झाली आहे.